आज आपण आलेलो आहोत इथे फिरायला. हे आहे पनवेल हायवे जो होतोय तिथले बोगदे, बदलापूरवरून पनवेलला जाण्यासाठी.
हॅलो गाईज,
अगं दीडशे रुपये रुपये काय माहितीये,
गाईज एक काम करा, छोटंसं काम करा माझा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मग आम्ही तुम्हाला दाखवू हे करता वॉटरफॉल.
मोबाईल भिजतोय,
स्लाईड झालं तर सँडल दोन तिकडे एक सँडल, तिकडे एक सँडल. आपण मी फिरवतो ते.
राहू दे, राहू दे.
ते बघा गाईज, तिकडे बघा गाईज, तिकडे बघा,
काय पुढे तर बोला, काय बघा,
तिकडे बघा, छत्री दिसते,
छत्री भिजतात.
छत्रीमध्ये घुसलं. Cut cut
वा वा, अभंग बघा.
cut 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 cut. अरे कुठे आहे पप्पा?
अरे चल तर, जन्नत आहे जन्नत. राहू दे, दिसतंय इथून.
पाऊस गेला हो, बंद कर.
हे काय सुंदर वाटतंय.
हा
Hello guys, welcome to my world. New आता चॅनल. आता मी इथे चाललो. आता काय ते आहे मी
शॉर्टसाठी
चलिए शुरू करते हैं. आपण चाललो आहोत आता धबधब्याकडे आणि मी खूप आणि मी खूप घाबरतोय कारण की दगड इतकी मोठी मोठी आहेत बघा, म्हणून मी थोडं थोडस असं.
नाही,
ते बघा गाईज,
मोठा दगड नाही.
ते बघा गाईज, पाणी
झूम कशाला करतो एवढं?
दाखवायला.
पिक्सलाइट होत ते.
ते बघा गाईज, इकडे पप्पा अभंग, तिकडे बघा, तिकडे सगळ्यात लास्ट स्लो मोशन. आणि गाईज कुठे गेला असेल ते हे गाईज थ्रेट करतोय थोडस मी.
बाबा,
ते बघा गाईज व्ह्यू
वाव, मस्त.
एकदम मस्त दिसतंय बघायला. हे बघा गाईज,
इकडून जायचं.
इकडून इकडून चला, इकडून चला, इकडून
बादी कूट, बादी कूट.
चला गाईज. आता आपण चाललो आहोत बोगद्याच्या दिशेने. असं पण जाऊ शकतो, पण आम्ही असं चाललोय.
खाली पण बघा. हा
नाही मी घाबरतोय कारण की हे बघा दगडी, इतकी मोठी मोठी दगडी आहेत सगळीकडे.
मी घाबरतोय.
हो सेफ.
गाईज, फार घाबरायला होतंय मला तर. फुल हल्लोय गाईज मी आता, जस्ट फुल हल्लो मी आता.
इथे झालं, इथेच.
गाईज ते बघा, तुम्हाला दिसत नसेल पण दिसायला फार मोठं आहे. ते बघा गाईज, तिकडे समोरच. बापरे गाईज, ते बघा किती मोठा आहे. चला हळू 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 तिथून आम्ही पुढे येत चाललो, येत चाललो, येत चाललोय.
ए झोपाळा.
पाणी वाढत चाललंय, वाढत चाललंय, वाढत चाललंय. मी पाण्यात घुसलेलो आहे गाईज. फ्रेंड्स, ते बघा गाईज, समोर बघा, समोर बघा गाईज. आणि ते बघा गाईज, डोंगर, सॉरी डोंगर नाही, वॉटरफॉल.
डोंगर येते.
असा पण
असा वॉटरफॉल आहे बघा.
थांब.
अरे शॉर्टला पैसे नाही.
पाणी जास्ती असल्यामुळे हे पाणी जे आहे ते खूपच जास्ती आहे, हे बघा.
आम्ही डबक्यात खेळतोय.
त्यामुळे आमची लहान मुलं हे छोट्याशा डबक्यात खेळतात.
काय करतो नको तुझं नको.
ते आंघोळ करतायत ना, तर तिथे त्यांना हे करता आलं असतं.
ते आंघोळ करतात ना तिथे, ना ते तिथे खेळत
ते बघा, कुठलं तरी युनायटेड स्टेट सारखं तरी वाट, मला ते वाटतं युनायटेड स्टेट सारखं.